ॲडल्ट म्हणून एकमेकांशी रिलेशन ठेवतो आणि ज्यावेळेला कुठं काहीतरी प्रॉब्लेम होतो त्यावेळेला आपण गुन्हा दाखल करायला लागतो की जर तिने एखादी सिरियस केस सेक्शुअल हॅरेसमेंटची दाखल केली three seventy six three fifty four तरी तिच्या भविष्यातल्या पार्टनरला तो प्रश्न निर्माण होतो आणि तिच्या लग्नाचे वगैरे प्रश्न निर्माण होत असतात. लॉचा वापर करून या गोष्टी आपल्या समोर येतात त्यावेळेला पूर्ण करिअर आणि पूर्ण आयुष्य संपल्यासारखा एक अंधार, फार मोठा अंधार समोर उभा राहिलेला असतो. म्हणजे काही काही केसेसमध्ये खूप वाईट वाटतं की जेन्युन त्यांचं असतं रिलेशन, काहीतरी घरच्यांना प्रॉब्लेम होतो, मुलगी लहान असते किंवा कास्टचं मॅटर असतं आणि त्याच्यामधून तो गुन्हा दाखल होतो आणि तो मुलगा पोस्कोसारखा गुन्हा लागल्यामुळं कितीतरी वर्षे जेलमध्ये सोडतो. युथच्या बाबत जर काही असेल तर ते आम्हाला खूपच सेन्सिटिव्हली हँडल करावं लागतं, कारण बऱ्याच वेळेला त्यांची आयडेंटिटी बाहेर नाही गेली पाहिजे, त्यांच्या भविष्यावरती परिणाम नाही झाला पाहिजे, ह्या सगळ्याच गोष्टींची आम्हाला काळजी घ्यावी लागते. आणि अशा खूप प्रकारच्या केसेस येतात ज्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला मुलं मुली एकमेकांचे चांगले फ्रेंड्स असतात आणि आफ्टर सम टाईम काहीतरी इश्यू होतो आणि अशा केसमध्ये मग त्यावेळेला जसं मगाशी I think Priyadarshini बोलली त्या पद्धतीनं की काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि मग लॉचा वापर केला जातो, ह्या गोष्टी होतात. याच्यामध्ये दोघांच्याही याला प्रॉब्लेम असतो की एकीकडं आपण सोशल मीडियामुळं एवढं स्वतःला म्हणजे मॉडर्नायझेशनच्या ह्याच्यात हे करतो की इक्वॅलिटीच्या ह्याच्याखाली किंवा आम्ही आता ॲडल्ट आहोत तर आम्ही काहीही करू शकतो. जसं आता मॅडम म्हणले की बॉडीची ओनरशिप, तशा त्या ओनरशिपच्या ह्याच्यामध्ये आपण ॲडल्ट म्हणून एकमेकांशी रिलेशन ठेवतो आणि ज्यावेळेला कुठं काहीतरी प्रॉब्लेम होतो त्यावेळेला आपण गुन्हा दाखल करायला होतो, त्यालाच कायद्याचं स्वरूप देतो. त्यावेळेला आम्हाला या गोष्टींची फार केअर करावी लागते, कारण दोघांच्याही करिअरचा प्रश्न असतो तिथं. ज्यावेळेला एखादी मुलगी केस दाखल करते त्यावेळेला भविष्याचंही आपल्या, जसं म्हटलं आपली सोसायटी आहे त्यानुसार सोसायटी हे ॲक्सेप्ट थोडंसं फार कमी प्रमाणावरती करते की जर तिने एखादी सिरियस केस सेक्शुअल हॅरेसमेंटची दाखल केली three seventy six three fifty four तरी तिच्या भविष्यातल्या पार्टनरला तो प्रश्न निर्माण होतो आणि तिच्या लग्नाचे वगैरे प्रश्न निर्माण होत असतात. इकडं या मुलाच्याही सगळ्या करिअरला प्रॉब्लेम होत असतो. तर अशा वेळेला आम्हाला फार मोठ्या म्हणजे इमोशनल ट्रान्झॅक्शनमधून जात असतो. मग बऱ्याच वेळेला आई वडील इंटरफिअर करून पण हा प्रॉब्लेम सॉर्ट होतात, पण काही वेळेला हे होत नाही. आणि दुःखाची गोष्ट अशी आहे की डे बाय डे ह्या केसेस खूप वाढायला लागलेल्या आहेत. म्हणजे एकीकडं मल्टी पार्टनर ही कन्सेप्ट वापरत असताना दुसरीकडं ह्या गोष्टींचं प्रमाणही जास्तीत जास्त वाढायला लागलेलं आहे. तर जी योग्य समज घेऊन आपण ह्या सगळ्या रिलेशन्समध्ये पडलं पाहिजे किंवा आपल्याला जर जमत असेल, पुढं व्यवस्थित कॅरी ऑन करू शकत असेल किंवा याचा एंड प्रॉपरली करत असेल तर या गोष्टींमध्ये आपण पडावं. अदरवाईज याच्यापासून थोडंसं दूर राहिलेलं बरं, कारण ते दोघांनाही हार्मफुल होऊ शकतं. कदाचित आपल्याला कळत नाही त्यावेळेला आपण या सगळ्यातून जात असताना, पण ज्या वेळेला लॉचा वापर करून या गोष्टी आपल्या समोर येतात त्यावेळेला पूर्ण करिअर आणि पूर्ण आयुष्य संपल्यासारखा एक अंधार, फार मोठा अंधार समोर उभा राहिलेला असतो. तर मी म्हणजे या गोष्टीमध्ये आता ठीक आहे, तुमच्यामध्ये आज तुम्ही बऱ्यापैकी वेल एज्युकेटेड लोक आहात.
अशा सोसायटीत राहतात की जिथं तुम्हाला बऱ्यापैकी लॉचा अवेअरनेस आहे, परंतु काही म्हणजे लोअर क्लास आहे, लोअर मिडल क्लास आहे, याच्यामध्ये ह्या लॉची माहितीही नसते बऱ्याच वेळेला मुलांना. काही वेळेला मुलांना हेही नाही कळत की ती मुलगी सतरा वर्षाची आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पॉस्को लागू शकतो आणि आपण कायमचा जेलमध्ये जाऊन बसतो. म्हणजे काही काही केसेसमध्ये खूप वाईट वाटतं की जेन्युन त्यांचं असतं रिलेशन, काहीतरी घरच्यांना प्रॉब्लेम होतो, मुलगी लहान असते किंवा कास्टचं मॅटर असतं आणि त्याच्यामधून तो गुन्हा दाखल होतो आणि तो मुलगा पोस्कोसारखा गुन्हा लागल्यामुळं कितीतरी वर्षे जेलमध्ये सोडतो. ही गोष्ट बघून आम्हालाही वाईट वाटतं ॲक्च्युली. म्हणूनच ह्या गोष्टींचं थोडा अवेअरनेस सगळ्याच लेवलला होणं गरजेचं आहे. तुम्ही लॉचे स्टुडंट आहात, तुम्ही समाजामध्ये फिरता, तर जास्तीत जास्त याची म्हणजे अवेअरनेस, जागृती होणं फार गरजेचं आहे. कारण कायदा आपल्यासाठी आहे, परंतु कायदा जसाच्या तसा अप्लाय केला तर तो कायमच उपयोगी ठरेल असं नाही आहे. त्याच्यामुळे काही वेळेला आयुष्याचं नुकसानही मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं थेरॉटिकली जर आपण करायला गेलो तर. तर तसा हा फार टची मुद्दा आहे आणि त्रासदायक होऊ शकतो काही वेळेला.